मित्रांनो, MK all news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तलाठी भरतीचे निकाल जाहीर झालेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये तलाठी भरतीची एक्झाम दिलेली आहे आणि तुमचा निकाल कसं बघायचं आहे, जवळपास सर्व जिल्ह्यांचा निकाल कसं बघायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला वर महाभूमी हा लिंक दिसतो ना मित्रांनो, हा लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स मिळून जाईल. तिकडे क्लिक केलं की डायरेक्ट तुम्ही या पेजवर येणार आहे. आल्यानंतर तुम्हाला इकडे तुम्ही बघू शकता निवड यादी व प्रतीक्षा यादी तलाठी सरळ सेवा भरती 2023, तर त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तलाठी सरळ सेवा भरती 2023 जवळपास मित्रांनो कुठल्या जिल्ह्यामध्ये भरती झालेल्या सर्व जिल्ह्यांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तर समोर आहे. तर उदाहरणार्थ आपण सोलापूरचा डाउनलोड करून बघूया. सोलापूरला क्लिक केला, ऑलरेडी मी डाउनलोड केलेला आहे मित्रांनो. तर PDF file अशा प्रकारे ओपन होणार आहे. ओके, तर हे सर्व PDF file आमच्या टेलिग्रामला पण अवेलेबल आहे, तुम्ही स्वतः पण डाउनलोड करू शकता मित्रांनो वेबसाईटवर जाऊन, काही अडचण नाही. ओके, तुम्हाला टेलिग्रामला पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला या, त्याचाही लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. निवड यादी पण त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे, प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट पण त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. ओके, तर पुढच्या जिल्ह्याचा पण तुम्हाला एक लाईव्ह म्हणजे डाउनलोड करून दाखवतो. तर नागपूरला क्लिक करा, तर ऑलरेडी डाउनलोड झालेला आहे बघा मित्रांनो. नागपूरचं तुम्ही बघू शकता, एकदम सिंपल आहे मित्रांनो, फक्त वेबसाईट थोडं हँग होत आहे मधी मधी, तर काय प्रॉब्लेम नाही. तर हा जो व्हिडिओ ना मी संध्याकाळी रेकॉर्ड केलेला आहे, आत्ता मी सकाळी अपलोड करत आहे मित्रांनो. सहजपणे तुम्ही लिंकवर जाऊन सहजपणे तुमचा जिल्हा कुठला आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्ही पेपर दिलेला आहे तिकडचं सहजपणे तुम्ही डाउनलोड करू शकता, काही अडचण येणार नाही. तिकडं वेबसाईट थोडा हँग होत असेल तर एक 15-20 मिनिट वेट करा, परत ओपन होईल, काही अडचण नाही. तिकडं डाउनलोडच होत नसेल तर आमच्या टेलिग्रामला या, तुम्ही टेलिग्रामला सर्व PDF file available आहे. तर टेलिग्रामला येण्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टेलिग्रामचं लिंक मिळेल, तिथं जॉईन करून घ्या. MK all news नाव आहे टेलिग्रामचं, तर तिथं तुम्हाला सर्व तलाठी भरतीच्या सर्व जिल्ह्यांची निवड यादी, प्रतीक्षा यादी तिथं दिलेलं आहे. ओके, तसेच मित्रांनो तुम्ही इंस्टाग्राम यूज करत असेल तर इंस्टाला पण फॉलो करून घ्या, तिथेही मी महत्त्वाचा अपडेट देतच असतो. आणि सर्वात महत्त्वाचा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video. Bye.